भूमीमध्ये आपण एकशे पंच्याण्णव देश
उमेद सोशल फाउंडेशन.
तो भारत एक ऐसा देश है ज्याला आपण माता म्हणून समजतो, जगामध्ये असा कुठलाच देश नहीं है. इसलिए मेरा अपनी माँ के हाथों का मार खाता है.
कारण उमेद म्हणजेच गरजूंना हात देण्याची तयारी, दुःखात साथ देण्याची ताकद आणि अंधारातही प्रकाश दाखवण्याचं धैर्य.
मैं बचपन के भारत से आता हूँ, जहाँ जन्म राजभूत संन्यास हो जाता है. मैं श्री राम के भारत से आता हूँ, जहाँ तो बेटा सिंहासन छोड़कर वनवास हो जाता है. मैं उस भारत से आता हूँ जिस देश में गंगा बहती है. मैं उस भारत से आता हूँ जो न कभी सौ कल्पना ताई वाघुंडे मॅडम आणि शिवाजी चौक आणि सर्वप्रथम पवार होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज हॉस्पिटल वडाळा महादेव माते की जय.
नेहमीप्रमाणे समाजातील प्रत्येक गरजू व्यक्तीच्या मदतीसाठी उमेद सोशल फाउंडेशन सज्ज आहे.
उस भारत के प्यारे से महाराष्ट्र से आता हूँ, जहाँ के माँ के कहने पर
आणि याच भावनेतून यावेळी माऊली वृद्धाश्रम येथे एक हृदयस्पर्शी उपक्रम राबवला गेला.
रामचंद्र भगवान का वचन भूमीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. जे रफी साहेबांनी गायलेलं आहे तिथल्या आठवण वाढवली आहे.
इथे अनेक वृद्ध आईवडील आहे, ज्यांनी आयुष्यभर संसारासाठी झटून शेवटी एकाकीपणाचा आधार घेतला आहे
आपण सर्व दिवसभरात कामानिमित्त त्यांनी वेळात वेळा शरदचंद्र पवार होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलचे वडाळा महादेवचे आमदार जे डॉक्टर बंगला भगिनी जे अहिल्यानगर सरांना लोंढे साहेब यांच्यावर माझे सेवा
आणि त्यांच्यासोबत अनेक लहान मुलेही आहे, ज्यांना अजून आईच्या कुशीतला उबदार स्पर्श आणि वडिलांच्या खांद्यावरचं बळ मिळालंच नाही.
उपस्थित झाले.
याच माऊली वृद्धाश्रमात उमेद सोशल फाउंडेशनने धान्य, कपडे तसेच गरजेच्या वस्तूंचं वाटप केलं.
जो लोक गुलामी रंग जाण्याची भीती अंगाई आईच मला दुपारी.
पण हा उपक्रम फक्त धान्य किंवा वस्तू देण्यापुरता मर्यादित नाही, तर हा उपक्रम आहे त्यांच्या मनाला आधार देण्याचा, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचा आणि त्यांना आपण एकटे नाही आहोत याची जाणीव करून देण्याचा.
या माऊली वृद्धाश्रममध्ये राहतो.
कारण उमेद सोशल फाउंडेशन मानते की वृद्धांचे आशीर्वाद आणि निराधार मुलांच्या निरागस हसण्यातच ह्या समाजाचं बळ आहे.